नमस्कार, आपण पाहतात News Lokshahi Bharat. मी आज आहे अहमदपूर शहरातील मध्यवर्ती बसस्थानक या ठिकाणी आणि माझ्या बाजूलाच तुम्ही पाहताय या ठिकाणी जे प्रवासी आहेत हे बसच्या वाट पाहण्यासाठी या बसस्थानकाच्या पास थांबतात. परंतु दुसरी गोष्ट अशी आहे की या बसस्थानकाच्या शेजारीच लोक हे उघड्यावर लघवी करत आहेत. या ठिकाणी या लघवीचा एवढा दुर्गंध सुटलेला आहे, या ठिकाणी थांबलेल्या प्रवाशांना देखील या दुर्गंधीमुळे नाकाला झडपे लावावे लागत आहेत. म्हणजे एक अशी या ठिकाणी गोष्ट झालेली आहे की कोणाला जरी उघड्यावर लघवी करायचं असेल तर ही जागा जशी काही आरक्षित केली आहे का काय, अशाच पद्धतीचं या ठिकाणी वर्तन होताना दिसत आहे. आणि आपण पाहत आहेत माझ्या आजूबाजूला बरेचसे या ठिकाणी लोक हे लघवी करताना दिसत आहेत आणि यामुळे या बसस्थानकामध्ये दुर्गंधी पसरलेली आहे आणि यामुळे इथल्या प्रवाशांना एक दुर्गंधीच्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. या ठिकाणी ST महामंडळ आणि याचे डेपो मॅनेजर या समस्येवर काही उपाय करतात का, ही जैसे थेच राहतं, हे येणाऱ्या काळात आपण पाहणार आहोत. पाहत राहा लोकशाही भारत. पुढील अपडेटसाठी मी संतोष रेड्डी, अहमदपूर, जिल्हा लातूर.